नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना येथून. मातंग समाजाचा निर्धार ठाम, 20 मे रोजी मुंबईत आरक्षण उपवर्गीकरणासाठी भव्य मोर्चा. जालन्यात नियोजन बैठक, सकल समाजाला उपस्थित राहण्याचे आवाहन. अनुसूचित जाती आरक्षणात उपवर्गीकरण करून न्याय वाटा मिळावा यासाठी मातंग समाज 20 मे 2025 रोजी मुंबईतील आझाद मैदानावर जनाक्रोश मोर्चा काढत आहे. जून 2025 पासून उपवर्गीकरणाची अंमलबजावणी तात्काळ सुरू करण्यात यावी, अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. या मोर्चाच्या तयारीत 17 मे रोजी जालना येथील 488 शासकीय विश्रामगृहात जिल्हास्तरीय नियोजन बैठक घेण्यात आली. यामध्ये मोर्चासाठी समाज बांधवांची उपस्थिती, वाहतूक, संपर्क, प्रचाराच्या रणनीतीवर सविस्तर चर्चा झाली. या बैठकीत अशोक खाडे, शिवराज जाधव, रवी थोरात, अविनाश खाजेकर, शेषराव हिवाळे, विकी कारके, विनोद आठवे, किशोर कांबळे, तरंग कांबळे, विकी हिवाळे, अंकुश राजगिरे, अमोल मिसाळ, दीपक आंबोरे, बाळू आव्हाड, महेश जाधव आणि साळवे, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चामध्ये जालना जिल्ह्यातून हजारोच्या संख्येने समाज बांधव सहभागी होणार असून आपल्या हक्कासाठी एकजूट दाखवा असे आवाहन संयोजकांनी केले आहे.
रत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठ्यांचा, क्रांतीवीर लहुजी साळव्यांचा, क्रांतीवीर लहुजी साळव्यांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
सर्वांना जय लहुजी. आपला 20 तारखेच्या मोर्चाच्या नियोजनाबद्दल आपण जी बैठक आयोजित केली, त्यामध्ये माझा एक मुद्दा आहे. आपण संघटनाचं किंवा दोष, एक दुसऱ्या दोष देणं उचित नाही. कुणी काय करतंय किंवा कुणी कसं करतंय याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला काय करायचं आहे हे महत्त्वाचं आहे, तरच आपला उद्देश साध्य होईल. नाही तर अन्यथा आपण त्यांच्याशी कुणाशी तुलना करायची नाही. आणि या मोर्चाला सर्वांना सहकार्य केलं पाहिजे. सहकार्य केल्याशिवाय हे मोर्चा काही पुढे जाणार नाही. आर्थिक असो, शारीरिक असो, प्रत्येक बाबतीमध्ये सहकार्य झाल्याशिवाय काही काम होत नसते. तर त्यामुळे माझं मत आहे की सर्वांना एकच मत ठेवा. सर्वांना अशी माझी विनंती आहे की सर्वांना एकमतानं, एकजुटीनं, कशाकडे न बघता ह्या मोर्चा जो आहे तो मोर्चा सक्सेसफुल करावा, अशी एक ह्या प्रसंगी माझी विनंती आहे. बस एवढं बोलतो. जय लहुजी, जय भारत.
सर, आपलं नाव?
मी अशोक खाडे.
आपण जे आज बैठक ठेवली होती, या बैठकीच्या आयोजनासंदर्भात आपण काय सांगणार आहात?
सकल मातंग समाजाच्या वतीने मुंबई आझाद मैदान येथे 20 मे 2025 रोजी आरक्षणाचं उपवर्गीकरणासाठी मातंग जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. त्या मोर्चाच्या संदर्भात आज दिनांक 17 मे 2025 रोजी 488 येथे बैठक आयोजित केलेली होती. बैठकीत असं ठरलं की जे जे जिल्ह्यातले तालुके आहेत त्या तालुक्यातून कसे लोक येणार आहेत त्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि प्रत्येक तालुक्यातून मातंग समाजाचा जनसमुदाय हजारोच्या संख्येने दिनांक 19/2025 रोजी रेल्वेने ज्या ज्या जे जे साधनं भेटतील त्या पद्धतीने मुंबईला मातंग समाज रवाना होणार आहे. या ठिकाणी मी असं आवाहन करतो की जिल्ह्यात जेवढे मातंग समाजाचे लोक असतील, ज्या ज्या वस्ती असतील त्या ठिकाणी मी असं आवाहन करू इच्छितो की येणाऱ्या 20 मे रोजी आपल्याला आझाद मैदान येथे आरक्षणाचे उपवर्गीकरणासाठी तेथे लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याकरता आपण दिनांक 19 मे रोजी लाखोच्या संख्येने निघाव. या ठिकाणी बैठक घेऊन सगळ्यांना सूचना देण्यात आल्या की कशा पद्धतीने आपल्याला मुंबईला जायचं आहे, कशा पद्धतीने आपल्याला आंदोलनात सामील व्हायचं आहे, यासाठी या ठिकाणी आजची बैठक नियोजित केली होती. आणि बैठकीच्या ठिकाणी सर्वानुमते असं ठरलं आहे की आपण मुंबईला जात असताना शिस्त पद्धतीनं जाऊन मोर्चात लाखोच्या संख्येने लोक कसे जमा होतील आणि आरक्षणाचं उपवर्गीकरण यावर्षी कसं करून घेता येईल याच्यासाठी आम्ही आज ही बैठक आयोजित केलेली होती. आणि चलो जालना, मी संपूर्ण जिल्ह्यात असं आवाहन करतो की चलो जालना आपण निघलं पाहिजे आणि मोर्चात सामील झालं पाहिजे, याच ठिकाणी असं आवाहन करतो. मी शिवराज जाधव.
सर, आपलं नाव?
लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.